आज महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्याबद्दलचं एक फायनल स्टेजवर चर्चा आने लिया है। आज आलेली आहे आज आम्ही बाळासाहेब आंबेडकर यांनाही आम्ही प्रस्ताव दिलेला आहे उद्या त्यांचा प्रस्ताव आमच्याकडे येईल आणि जवळपास महाविकास आघाडीमध्ये वंचित महा आघाडी ही पण समाविष्ट असा आमचं आता मत झालेलं आहे आणि जवळपास उद्या नाही तर परवा महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा प्रश्न अंतिम निर्णय आम्ही करू आणि त्यामुळे महाविकास आघाडी सक्षमतेनं महाराष्ट्रामध्ये लढेल सगळे घटक आमचे जे आहेत मग समाजवादी पार्टी आहे कॉम्युनिस्ट आहे शेका आहे अशी जेवढी सगळे आमचे घटक आहेत हे सगळे घटक पक्ष आमच्याबरोबर या आघाडीमध्ये समाविष्ट होतात आहेत त्यामुळे जवळपास अठ्ठेचाळीस जागा ज्या महाराष्ट्राच्या लोकसभेच्या आहेत त्या सगळ्या जागेवर महाविकास आघाडी निश्चितपणे त्याचा या सगळ्या आघाडीमध्ये विजय होईल आणि त्या गोष्टीचा आशीर्वाद आमच्या महाविकास आघाडीला मिळेल याची कारणं पण आहेत आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे सरकार शेतकरी विरोधी आहे हे आपल्याला स्पष्ट झालेलं आहे तरुणांच्या विरोधात आहे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आत्ता आपण पाहिलं की आजचा जो बजेट आलेला आहे त्या बजेटमध्ये महागाई कुठं कमी होईल का अशी अपेक्षा होती ती पण महागाई कमी करण्यामध्ये सरकार अपेक्षी ठरलेलं आहे आणि लोकांमध्ये तीव्र चीड या सरकारच्या विरोधात आणि सरकारवरच आता विश्वास राहिलेला नाही मग केंद्राचं सरकार असो की राज्याचं सरकार असो आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये महाविकास आघाडीवर राज्याच्या जनतेचा विश्वास आहे आणि त्याच्यामुळे या लोकांच्या आशीर्वादाने महाविकास आघाडी जिंकेल अशा पद्धतीचा सर्वेपण आता आमच्याकडे आलेला आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका